देवाजवळ लावण्यासाठी, तुळशीत लावण्यासाठी, देवळात नेण्यासाठी शुद्ध साजूक तुपाचे दिवे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. एकदा का जून महिना चालू झाला की व्रतवैकल्यांना सुरुवात होते. वटपौर्णिमा, गुरुपौर्णिमा, आषाढी एकादशी आणि त्यानंतर श्रावण महिना. आणि अशा वेळेला प्रत्येक वेळेला देवळात जाताना आपल्याला तुपाची फुलवात किंवा तुपाचा दिवा घेऊन जावं लागतं. आणि हा गैरसोयीचा होऊ नये म्हणून एक सोपी पद्धत म्हणजे आधीच खूप सारे दिवे बनवून ठेवायचे आणि तेही अगदी आपल्याला व्यवस्थित हाताळता येतील, देवळात नेता येईल अशा पद्धतीने ते बनवायचे, हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे दिवे आपण अगदी झटपट बनवणार आहोत, अगदी कमी साहित्यात बनवणार आहोत. साजूक तुपाचे मी तुम्हाला हे दिवे बनवून दाखवणार आहे, तर चला पाहूया. आपल्याला तुपाचे दिवे किंवा फुलवाती बनवण्यासाठी वाती लागणार आहे, तर आपण ह्या कापसाच्या फुलवाती घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला साजूक तूप लागणार आहे. साजूक तुपामध्ये मी हे दिवे बनवणार आहे, त्यामुळे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्हाला जर डालडा तुपाचे बनवायचे असेल, वनस्पती तुपाचे बनवायचे असेल तर तुम्ही ते तूपसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला असा मोल्ड लागणार आहे, तर मी मेजरिंग कपचे मोल्ड वापरणार आहे. जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसतील तर तुम्ही वरणाचा डावसुद्धा वापरू शकता किंवा लिंबू प्रेस करण्यासाठी जे लाईम प्रेस वापरतो हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठा आणि लहान दोन्हीही साचे मिळतील. त्याचबरोबर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे ॲल्युमिनियम फॉईल. ही माझ्याकडे थोडीशी जुनी रंग उडलेली फॉईल आहे, तर मी हीच वापरणार आहे कारण दिव्यांसाठी ती चालेल. तुम्ही नवीन जुनी तुमच्याकडे जी असेल ती वापरू शकता. तर सगळ्यात पहिले मी ॲल्युमिनियम फॉईलचे एक साधारण चार बाय चार इंचाचे अंदाजाने तुकडे कापून घेणार आहे चौकोनी. अंदाजाने आपल्या मोल्डला पुरतील असा अंदाज घेऊन आपल्याला कापायचे आहेत, त्याला काही मोजमाप नाही आहे. तर हे बघा, मी असे साधारण चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. थोडेसे लहान मोठे झाले तरी हरकत नाही, आपल्याला एक्स्ट्रा झाले तर आपण ते कट करू शकतो. तर सगळ्यात पहिले मी हा मेजरिंग कप किंवा हा मोल्ड घेणार आहे. त्याच्यामध्ये मी आपला फॉईल पेपरचा एक तुकडा घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने त्याला गोल आकार देणार आहे. पहिले उभट असा गोल आकार दिल्यानंतर मी अलगद तो ह्या मोल्डमध्ये बसवणार आहे. म्हणजे काय, आपला पेपर आहे तो फाटायला नको. तर अशा पद्धतीने वाटीत बसवल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा भाग आहे तो असा मागे फोल्ड करायचा आहे काठाला. त्यानंतर आपण तो डिमोल्ड करून घेऊया. डिमोल्ड केल्यानंतर आपल्याला हा जो गोल आकार मिळालेला आहे तो असा प्रेस करून आपल्याला त्याला वाटीसारखा आकार द्यायचा आहे. अगदी सोपा आहे, लहान मुलं सुद्धा दाखवलं तर बसून तुम्हाला बनवून देतील. तुम्ही सुद्धा टीव्ही वगैरे बघता बघता असे मोल्ड बनवून ठेवू शकता. तर असा मोल्ड बनवल्यानंतर हा एक्स्ट्राचा भाग आहे तो मी मागे फोल्ड केलेला आहे. जर जास्त असेल तर थोडासा कट करायचा, नाहीतर मागे फोल्ड करून टाकायचा. तर हा पेपर थोडासा मोठा आहे तर मी कट करून घेते. डबल असेल तर जास्त चांगलं त्याला कवरिंग मिळेल, त्यामुळे मी जास्त नाही कापलंय. आणि हा असा मागे फोल्ड करून टाकायचा. अशा पद्धतीने आपल्याला वाटीसारखा छान फॉईल पेपरचा मोल्ड मिळतो. तर आता ह्याच पद्धतीने मी सगळे मोल्ड करून घेते पहिले. तर हे बघा, मी थोडेसे फॉईल पेपरचे हे मोल्ड तयार करून घेतलेले आहेत आणि बघा अगदी वाटीसारखे तयार झालेले आहेत. थोडेसे वरच्या बाजूला वगैरे कट झाले तर चालतील, पण सेंटरला कट होणार नाही याची काळजी घ्या, किंवा मग दोन पेपर ओव्हरलॅप तुम्ही करू शकतात अगदीच जर कट झाला तर. आता आपण दिवे तयार करायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी फुलवाती घेतलेल्या आहेत. ह्या रेडीमेड फुलवाती आहेत, तुम्ही घरी बनवलेल्या सुद्धा घेऊ शकता. फक्त फुलवाती अशा गोल न ठेवता थोड्याशा अशा पसरवून घ्यायच्या आणि खूप मोठ्या असतील तर थोडासा कापूस सुद्धा कमी करून घ्यायचा. तुमच्या दिव्याच्या आकाराप्रमाणे फुलवात कशी घ्यायची ते तुम्ही ठरवायची, परंतु कापूस असा थोडासा पसरवून घ्यायचा, म्हणजे फुलवात आहे ती तूप सैल झाल्यानंतर कलंडणार नाही, व्यवस्थित उभी राहील. तर मी ह्या पद्धतीने सगळ्या फुलवाती पसरवून घेते पहिले. त्यानंतर मी जे साजूक तूप घेतलेलं आहे हे मी थोडंसं मेल्ट करून घेणार आहे. तर हे बघा, अगदी काही सेकंद गॅसवर ठेवून मी तूप मेल्ट करून घेतलेलं आहे, विरघळून घेतलेलं आहे. खूप आपल्याला तापवायचं नाहीये, फक्त तूप विरघळेल इतक्या वेळच आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. काही जण ह्या तुपामध्ये मेणाचे तुकडे, मेणबत्तीचे तुकडे आणि भीमसेनी कापूरचा चुरा घालतात, पण मी ह्यामध्ये काहीही घालणार नाही, मी शुद्ध तुपाचे बनवणार आहे. जर तुम्हाला घालायचं असेल मेण किंवा कापूर तर तुम्ही घालू शकता. मग तुम्हाला थोडंसं उकळवून घ्यावं लागेल दोन्ही मेल्ट होईपर्यंत, आणि मग थोडंसं थंड करून घ्यावं लागेल. कोमट झाल्यानंतरच तुम्हाला दिवे भरावे लागतील. तर आता आपण ह्या तुपाने लगेच दिवे भरून घेऊया. तर दिवे तयार करण्यासाठी आपण जे मोल्ड केलेले होते ते मी एका ताटामध्ये टिश्यू पेपरवरती ठेवलेले आहेत. म्हणजे कुठे छोटासा छिद्र वगैरे असेल तर ते तूप लीक झालं तर पूर्ण ताट खराब व्हायला नको किंवा दुसऱ्या दिव्यापर्यंत जायला नको. आता आपण तयार केलेल्या फुलवाती आपण ह्या दिव्यामध्ये ठेवून देऊया.
कापूस पसरवल्यामुळे फुलवाती सुद्धा व्यवस्थित उभ्या राहतात.
आता पूर्ण फुलवाती भिजतील एवढं तूप आपल्याला ह्या मोल्डमध्ये ओतायचं आहे आणि वातही भिजेल अशा पद्धतीने ते ओतायचं आहे.
जर मेण घातलेलं किंवा वनस्पती तूप असेल तर ते बाहेर ठेवलं तरी लगेच घट्ट होईल दहा पंधरा मिनिटांनी, पण हे साजूक तूप आहे त्यामुळे मी हे फ्रीजमध्ये ताट ठेवणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित आणि लवकर घट्ट होईल. तर आपण आता दिवे फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवलेले आहेत. मी तुम्हाला फॉईल पेपरने मोल्ड बनवून हे दिवे बनवून दाखवले, कारण आपल्याकडे फॉईल पेपर बरेचदा किचनमध्ये असतो सगळ्यांच्याच, त्यामुळे आपण झटपट ते बनवू शकतो. परंतु जर तुमच्याकडे फॉईल पेपर नसेल किंवा तुम्हाला मोल्ड बनवायला वेळ नसेल तर तुम्ही काय करा, आपले प्रसादाचे द्रोण असतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता.
आपण बनवलेल्या मोल्डमधून तूप लीक होऊ नये म्हणून अजून तुम्ही एक गोष्ट करू शकता, ती म्हणजे तुपात बुडवलेली वात पहिले आपण ह्या मोल्डमध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर तूप न वितळवता तसेच घट्ट तूप याच्यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर फ्रीज करायचं आहे.
तर हे बघा आपले दिवे हे छान सेट झालेले आहेत. तर तुम्ही हे अशाच पद्धतीने बनवून देवळात वगैरे घेऊन जाऊ शकता, अगदी सोयीचे पडतात. प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये किंवा झिपलॉकच्या पिशवीमध्ये टाकून तुम्ही नेऊ शकता. फ्रीजमध्येच ठेवायचे आहेत, देवळामध्ये जाण्याच्या आधी काढून तुम्ही नेले तर ते जाईपर्यंत मेल्ट होत नाही, अगदी छान राहतात. तसेच तुम्ही देवळात नेल्यानंतर ते अशा पद्धतीने डिमोल्ड करून तुम्ही पंतीमध्ये किंवा दिव्यामध्ये तिकडच्या लावू शकता, किंवा असेच तुम्ही जर प्रज्वलित केले तरी सुद्धा ते चालणार आहेत, तुम्हाला वेगळं काही तिकडे ठेवायला नको. आता आपण हे स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवूया. डब्यामध्ये भरून हे फ्रीजमध्येच ठेवायचे आहेत की ते असेच्या असे तुम्ही कितीही महिने ठेवले तरी राहणार आहेत. छान साजूक तूप आहे त्यामुळे दोन तीन महिने हे सहज चालणार आहे.
तुम्ही आत्ता जर हे दिवे बनवले तर तुम्हाला ते श्रावण महिन्यापर्यंत उपयोगी येणार आहेत, तर तुम्ही नक्की बनवा.
तर अगदी सोप्या पद्धतीने तुपाचे आणि तेही साजूक तुपाचे दिवे घरच्या घरी कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा, तसेच मला कमेंट करून सुद्धा सांगा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि सबस्क्राईब करण्यासाठी माझ्या इथे तुम्हाला फोटो दिसतो, ह्या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.